एकदा एका छोट्याशा गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं नाव प्रेमनाथ होतं. प्रेमनाथ साधा आणि मेहनती शेतकरी होता. तो आपल्या एका एकराच्या फडात काम करत असे. त्याची पत्नी सुजाता नेहमी त्याला मदत करायची. त्यांच्या जीवनात खूप प्रेम आणि समर्पण होतं, पण पैशाचं प्रमाण कमी असल्यामुळे त्यांनी अनेक संकटाचा सामना केला. एका वर्षी पाऊस कमी झाला. त्या वर्षी त्यांच्या घरात धान्याचा एक दाणा पण नव्हता. यामुळे दोघेही खूप चिंतित होते. त्यांची मुलगी लता शाळेत जात होती, पण तिला काही खाण्यासाठी कधीही कमी पडू द्यायचं नव्हतं. प्रेमनाथने ठरवलं की तो एकदाच गावात जाईल आणि कुठेही काम करून किमान काही पैसे कमवेल. गावात पोहोचल्यावर प्रेमनाथने एका मालकास भेटून त्याला विचारलं की मला तुम्हाला मदत करायची आहे, कृपया मला काही काम द्या. मालकाने विचारलं, तू किती काम करू शकशील? प्रेमनाथने उत्तर दिलं, मी 10 तास काम करू शकतो. मालकाने त्याला काम दिलं आणि प्रेमनाथने आनंदाने काम सुरू केलं. काम करत असताना त्याने चाललेल्या गप्पांमध्ये ऐकले की मालकाच्या बागेमध्ये एक जुने झाड आहे, ज्याची फळं खूप चांगली असतात. प्रेमनाथला ती फळं खाण्याची खूप इच्छा झाली, पण त्याला वेळ मिळाला नाही. काम करून रात्री झोपण्यासाठी प्रवास करून त्याच्या घराकडे परत आल्यानंतर लता त्याला भेटली. लताच्या चेहऱ्यावर गोड हास्य होतं, पण तिला खाण्याचं काहीच दिसलं नाही. प्रेमनाथने तिला आश्वासन दिलं, पुन्हा एक वेळ आपण खूप चांगलं खाणार आहोत. दिवस गळून गेला. प्रेमनाथने त्याचे पैसे साठवले आणि पुन्हा गावात गेला. पण त्याने ठरवलं की यावेळी तो त्या झाडाचे काही फळ घेऊन येईल. त्याने मेहनत करून खूप फळं गोळा केली आणि त्याने ठरवलं की सगळी फळे गावकऱ्यांना देऊ. प्रेमनाथच्या व्यवहारी निर्णयामुळे त्याचे कुटुंब खूप आनंदी झाले. त्यांनी सर्व गोड फळं एकत्रित करून प्रत्येकाला दिली. गावकऱ्यांनी त्याला खूप प्रेम दिलं आणि प्रेमनाथने त्यांचे आभार मानले. या घटना त्यांच्या जीवनात प्रेम, एकता आणि सहकार्याचे महत्त्व उघडकीस आणत गेली. प्रेमनाथ आणि सुजाता दोघांनीही एकत्रितपणे काम केले आणि आपल्या मेहनतीने हरवलेले सुख पुन्हा मिळवले. त्यांच्या निरंतर प्रियतेमुळे त्यांनी जीवनातील सर्व संकटांचा सामना केला.
कथेतील बोध: प्रेम आणि एकता असताना कोणतेही संकट ओलांडता येते आणि सर्व काही मिळवण्यासाठी मेहनत महत्त्वाची आहे.